नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे सांगोला गाय म्हैस बाजारमध्ये. बळीराजा ॲग्रो महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, काय सांगितली किंमत?
60,000.
60,000. किती महिने का बना?
महिनाभर आहे.
एक महिना बाकी आहे का? पहिला रो. नमस्कार, किती सांगितली किंमत? वेत पहिला रो आहे का? 1.10. किंमत का कमी जास्त होईल? व्यापारी आहे का शेतकरी आहे? मोबाईल नंबर सांगता? 77
70 83 77 18 29.
70 83 77 18 29. तर शेतकरी मित्रांनो, म्हैस बघू शकताय तुम्ही, पहिला रो आहे. 1.10 मालकांनी किंमत सांगितली आहे. बाजार हा मोठ्या प्रमाणात भरला आहे. बाजारामध्ये मुरा म्हैस, पंढरपुरी.
नमस्कार.
काय सांगितली किंमत?
80,000.
वेत तिसरं.
तिसरं.
दुधाला कशी चालते?
10 रुपये.
10 लिटर पिळले. मोबाईल नंबर सांगता आपला?
97 30 31 55 98.
97 30 31 55 98. नमस्कार.
किंमत सांगतो 82,000 सांग.
82,000 रुपये किंमत मालकांनी सांगितलेली आहे. दुधाला किती चालते?
9 लिटर.
कितवा वेत चालू आहे?
आता तिसरा आहे पोटात.
तिसरं वेत आहे. 9 लिटर दूध चालते मित्रांनो. तर म्हैस तुम्ही बघू शकता. नमस्कार, काय सांगितली किंमत?
1.20, 1.30,
हे 1.20, 1.30, 1.60, 1.55, 1.20.
1.30, 1.60, 1.55, 1.20.
दुधाला कसे कसे चालतात?
11 लिटर, हे 11 लिटर, त्या 14 14
11 लिटर, 11 लिटर आणि ह्या दोन्ही 14.
ती 10.
जर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी जर आपल्या पैसे आले तर काय कमी जास्त होईल का?
होणार की.
मोबाईल नंबर सांगा आपला.
97 66 21 39 96.
97 66 21 39 96.
39 96.
गाव कोणतं साहेब आपलं?
तासगाव.
तासगाव. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, तासगावचे व्यापारी आहेत, यांच्यापाशी खात्रीशीर मोरा म्हशी मिळतील.
नमस्कार बाया. नमस्कार. किती सांगितली किंमत?
किंमत 85,000.
85,000. पंढरपुरी पहिला रो. बघू शकता मित्रांनो, मालकाने 85,000 किंमत सांगितलेली आहे. पहिला रो आहे पंढरपुरी. नमस्कार. काय सांगितली किंमत?
हो, मालक आहे ते.
काय सांगितली पंढरपुरी म्हशीची किंमत? काय किंमत सांगितली पंढरपुरीची? पंढरपुरी म्हशीची
म्हशी काही नाही ते.
काय सांगितली किंमत? 90,000. वेत
दुसऱ्या.
पहिल्या वेताला किती चालले?
8 लिटर.
8 लिटर. काय सांगितली किंमत?
ते 60,000.
60,000. वेत
तिसऱ्या.
तिसरं. जातीला पंढरपूर.
पंढरपूर आहे, रेडी आहे खाली.
तर मित्रांनो बघू शकताय, 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
नाही.
वेत आहे तिसरे, खाली रेडी आहे.
ते आता 3 2.5, सकाळी 3, संध्याकाळी 2.5.
तर दुधाला मित्रांनो सकाळी 3 आणि संध्याकाळी 2.5 चालते. मोबाईल नंबर सांगा आपला.
ते 9689 40 71 81.
9689 40 71 81. तर शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्यांनी आपला नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट साधू शकता. काय सांगितली किंमत?
1.15.
एक नंबरची 1.15. हे दोन नंबरचे
85.
85. हे दुधाला किती चालते?
दुधाला आहे 7 7 7.
7 7.5 लिटर दुधाला चालते. वेत किती वय?
दुसरा आहे.
दुसरं. आणि हे
एक तिसरा येत आहे.
तर मित्रांनो बघू शकता, हे तिसऱ्या वेताची म्हैस आहे. दुधाला किती चालते?
दुधाला एक 12 लिटर देते.
12 लिटर. वेत
तिसरे वेळ आहे.
तिसऱ्या वेताची म्हैस आहे. टाईम किती आहे अजून?
आणि एक 15 दिवस आहे.
15 दिवस अजून टाईम आहे. किंमत किती सांगितली याची?
1.20.
1.20. फायनल द्यायची काय सोडायची?
सोडायची एक 10 आलं तर द्यायचं.
1.10 आले तर द्यायचे म्हणतात मालक. मोबाईल नंबर सांगा आपला.
9545
9545
92 1860.
92 1860. व्यापारी ना आपण. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे म्हशी आपल्याला या व्यापाऱ्यांपाशी मिळू शकतात, यांना कॉन्टॅक्ट करा. बाय, काय सांगितली किंमत?
31.
1,30,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. वेत किती आहे?
पहिलं.
पहिला रो आहे.
6 दात.
6 दाती आहे. हे
ते 2 दात आहे.
हे 2 दात, पहिला रोज आहे का?
पहिला रोज.
पहिला रो आहे. मोबाईल नंबर सांगा.
70 57 17 88 27.
70 57 17 88 27.
27.
मालकांनी आपला मोबाईल नंबर दिलेला आहे, तर आपण कॉन्टॅक्ट साधू शकता. नमस्कार.
हे म्हशी आपली आहेत का?
नाही नाही, आमचे.
तुमचे. काय सांगितली किंमत? 70,000. पहिल्यावर आहे, दुसऱ्यांदा आहे का? पहिल्या वेळेला किती चालले? 6-7 लिटर. मोबाईल नंबर सांगता आपला?
83
8329 722981. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये आज बाजार भरलेला आहे. बाजारामध्ये आवक चांगली आहे.
म्हातार गेलं म्हैस आणायला.
किती सांगितली किंमत?
1,40,000.
1,40,000. वेत?
दुसरा.
वेत दुसरा. पहिल्या वेताला कसं चालले दुधाला?
12 लिटर. हो आपले.
12 लिटर. नमस्कार. किती सांगितली किंमत म्हशीची? म्हशीची किंमत किती सांगितली ह्या?
हे 90.
90,000. वेत? वेत तिसरा आहे. वेलेली आहे का? काय आहे खाली? रेड आहे. कसं चालते दुधाला?
दुधाला 11 लिटर गॅरंटी आहे.
11 लिटर बोलीत. व्यापारी का शेतकरी आहे आपण? व्यापारी आहे. मोबाईल नंबर सांगा आपल्या.
Mobile number 99 45 24 53 48.
99 45 24 53 48. तर अशा पद्धतीच्या म्हशी आपल्यापाशी मिळून जातील.
हां हो.
ह्याची काय सांगितली किंमत?
ह्याचं 65 सांग.
65,000. हे पहिला आहे का?
पहिला चार दात आहे अजून.
चार दाते आहे. किती किती टाईम आहे याला?
ह्याला अजून 8-10 दिवस.
8-10 दिवस याला अजून टाईम आहे मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता म्हशीची किंमत या?
तुझं 85.
हां, 85,000. वेत?
तिसऱ्यांदा.
वेत तिसऱ्यांदा आहे. जातीला?
देशीमध्ये.
हे देशीमध्ये आहे. किती चालते दुधाला?
9 लिटर.
तर मित्रांनो, 9 लिटर दुधाला चालत आहे. दोन नंबरच्या म्हशीची काय किंमत सांगताय?
मुरा मुरा.
नाही नाही, पंढरपुरी.
म्हणजे 65.
65,000. याचं वेत किती आहे?
चौथ्या.
चौथं वेत आहे मित्रांनो, बघू शकताय. हे दुधाला किती चालते?
6 लिटर.
हे 6 लिटर दुधाला चालते. आणि ते मुरा?
मुरा 13.
13 लिटर दुधाला चालते. वेत?
तिसरा.
वेत तिसरा आहे मित्रांनो, बघू शकताय. तर अशा पद्धतीच्या म्हशी यांच्यापाशी मिळून जातील. मोबाईल नंबर सांगा की.
77 09 02 78 78
77 09 02 78
0.
009. तर अशा पद्धतींच्या म्हशीसाठी या व्यापाऱ्यांना कॉल करू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर त्यांना रेट कमी जादा होतील.
होय.
ठीक. नमस्कार.
किती सांगता किंमत?
140.
140. वेत?
दुसरं वेत, दुसरं वेत.
दुसरं वेत. पहिल्या वेताला किती चालले?
9 लिटर.
9 लिटर.
दोन टाइम.
व्यापारी आहे, शेतकरी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे का? ठीक. तर भैया नमस्कार, काय सांगता किंमत म्हशीची?
65 सांगतो.
65,000. मग दुधाला कशी चालते?
तीन अडीच आहे, 10 दिवस झाले हा पिल्ली आहे खाली.
सकाळ 3, संध्याकाळी 2.5.
हां.
व्यापारी आहे आपण?
हां.
ह्या म्हशीची किती सांगता?
ही त्यांची आहे.
हो, ह्याला खाली काय आहे?
रेडी आहे.
रेडी आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
9822.
9822.
77 3778.
77 3778.
78.
तर अशा पद्धतीच्या म्हशी आपल्यापाशी मिळून जातील.
मिळते ते.
ठीक.